बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे येवल्यात मकर संक्रांत उत्सव साजरा करण्यात आला. येवला शहर म्हटलं की संक्रांत हे समीकरण असून त्याचं आकर्षण देशविदेशातील पर्यटकांना देखील आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्वांनाच मकर संक्रांतीचे आकर्षण आहे. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष चेतन कासव यांना देखील या मकर संक्रांत सणाचे आकर्षण होतेच. दरम्यान राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे संपर्क प्रमुख महेश गादेकर व युवक काँग्रेसचे कार्यकर्ते विकी बिवाल यांच्या निमंत्रणाला मान देऊन चेतन कासव व त्यांचे सहकारी येवल्यात आले होते. यावेळी लहान मुलांना पतंग वाटून त्यांनी मकर संक्रांत उत्सव साजरा केला.
येवला तालुक्यामधील मकर संक्रांतीचा सण हा मोठ्या उत्साहाने दरवर्षी पार होत असतो. आज पहिल्यांदाच अ, म- माझे सहकारी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे विक्की बिवाल आणि महेश गादेकर यांच्या निमंत्रण असल्या कारणाने मी आज इथं येऊन पतंगीचा आनंद घेतला व त्यांच्या पुढाकाराने जो बाळगोपाळांना संक्रांतीनिमित्त ज्या पतंग वाटपाचा कार्यक्रम, जो समाजोपयोगी कार्यक्रम त्यांनी घेतला, अशाच प्रकारे त्यांनी कार्यक्रम इथून पुढच्या काळात समाजासाठी उपयोगी होतील असे कार्यक्रम घ्यावे. तसेच येवल्यातील सर्व नागरिकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
येवला शहरात पहिल्यांदाच Jai Jijau Farms and Resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला.